तर मंडळी, गावखेड्यातला रिपोर्ट घ्यायला सुरू आहे. लोकसभा निवडणूक आलेली आहे आणि नेमका खासदार कोण होणार यासाठी आपण गावखेड्यामध्ये जातोय, लोकांच्या चर्चा करतोय. परंतु जात असताना मला एक आजी भेटल्या. आजी बसलेल्या आहेत लिंबाच्या झाडाखाली सावलीला आणि त्यांनी खूप मोठी एक मुळी आणलेली आहे सरपणाची, लाकडं वगैरे आणलेली आहेत शेतातली काढून. आजी नमस्कार.
नमस्कार.
कुठल्यात आजी तुम्ही?
<chuckles> इथलं कर्जनीचे.
कर्जनीच्या ह्याच्यात.
हं, हं, हं.
बरं, आता मला सांगा, सकाळचे नऊ वाजलेत आणि नऊ वाजता एवढी मोठी मुळी घेऊन आला तुम्ही सकाळी सकाळी?
हं. हं, हं. आहे तर काढून ठेवलं आमच्या मालकाने.
अच्छा, काढून ठेवलं होतं.
हो, आणला आता बांधून.
बरं, एवढं मोठं वजन आणलंय,
हो, लागतं की आपल्याला बी ते चुलीला घालायला, भाकरी तुकडा करा मग करा.
आता चूल पेटता का अजून तुम्ही? गॅस नाही का?
हाय गॅस बी आहे पण.
पण आता गॅस दिलेले तर मग चूल कशा बरोबर?
हो, दोन्ही बी करायचं, भाकरी करायची त्याच्यावर भाजी, कालवण त्याच्या करायचं.
बरं, खरं सांगा, अं, तुम्ही गॅस पण वापरताय, अं, चूल पण वापरताय, स्वयंपाक कोणता चांगला वाटतो?
हो. हो. चुलीला का बा चांगला नाही, चुलीच्या भाकरी चांगल्या राहतात ना. <chuckles> हम्म.
चुलीवरचं जुनं ते सोनं.
दोन तीस हो.
तर गावखेड्यात अजून ही परंपरा आहे, चुलीवरच्या ज्या भाकऱ्या असतात ना त्या खूप छान लागतात खायला.
हो. काय आहे ते.
गॅसवरल्या भाकरी चांगल्या नाही लागत,
नाही ना, जरा नाही आपल्या आता खेड्याच्या माणसाला नाही चांगलं लागत.
नाही चांगल्या लागत.
<chuckles> हो.
बरं आजी, आता लोकसभा निवडणूक आली आहे, पंकजा मुंडे आणि बजरंग सोनवणे असे एकमेकाच्या विरोधात उभा आहेत.
हम्म हम्म. खरं.
तुम्हाला काय वाटतं, कोणाला खासदार करायला पाहिजे?
ते काय आता आपल्याला काहीच कळत आहे त्यातल्या म्हाताऱ्या माणसाला.
पोरांच्या चर्चा चालल्या असतील ना घरी?
नाही ना, कुणाच्या चर्चा नाही का.
काहीच नाही.
पोरच आमच्या इथं नाही तर पोरं आमचा म्हातारा आणि दोन पोरं ते जातात बांधकामाला.
हा हा,
आणि पोरग बा असल्या पोरावर चर्चा नाही का कळत मग.
म्हणजे बांधकाम करतायत का पोरं?
हो, बांधकाम करते ते खात्यात आपले कसे बी पोटाला करून शेत उलसक आहे दोन तीन एकर.
किती शेती आहे आजी?
उगा दोन तीन एकर आहे आणि कायचं शेत आहे हो?
शेतीवर भागताय का आज?
नाही ना भागत, कायचं भागत आहे.
शेतकऱ्याचे हाल चाललेत का आजी जरा?
हम्म, काय आहे तर हालत चालले ते.
शेतकरी नाराज झालाय.
हो, काय करावा आता, का जसं असन तसं.
बरं, काय अडचणीत बरं शेतकऱ्यांना नेमका सरकारकडनं अशा कोणत्या अडचणीत ज्या व्हायला
नाही ते त्यातलं काय मला तरी कळत त्यातलं काहीच नाही कळत.
<laughs> नाही कळत.
<laughs> काय कळत आहे म्हाताऱ्या माणसाला आपलं.
बरं, पहिल्यापेक्षा बरं चाललंय शेतकऱ्यांचं आता का अवघड झालं?
होय. काय तर बरं चाललंय, अवघडच आहे काय हो, पीक आहे का पाणी आहे का?
पाणी नाही काय.
पाणी नाही हो.
पाणी नाही. बरं, प्यायचं वगैरे पाणी आहे का इकडं? नाही,
नाही ना, प्यायला पाणीच नाही आम्हाला, काय करावा. लय हम्म हम्म.
प्यायला पाणीच नाही.
लय अवघड आहे अहो.
बरं, नेते नेते तर सांगते तर सगळे की आम्ही पाणी दिलंय
आम्ही पाणी कुठून आणतो पिला?
हो, पाणी नाही, तळ्याचं पाणी सोड नाही, पैसे भरून हवं आम्हाला, आता पाणीच नाही.
काय पाणी नाही आमच्या जनावराला पाणी नाही.
जनावराला.
जनावराला नाही आणि माणसाला
पाणी
बघू शकता इकडे पुढं ताई बसलेल्या आहेत, त्यांना पण आपण विचारणार आहे.
नाही. हं,
काय पा- पाण्याची कशी परिस्थिती आहे?
पाण्याची खूप परिस्थिती आहे. आम्हाला पालीहून पाणी आणावं लागतं फाट्याहून.
हो
पाणीच नाही,
हम्म पाणी
हो, पाणीच नाही.
अवघड आहे पाण्याची परिस्थिती.
हम्म.
तर चालू सध्या स- प्रचार वगैरे सुरू, तर सगळे नेते म्हणतात आम्ही प- रस्ते केलेत, पाणी दिले,
हो, रस्ते केले ते कायचे नाही.
कशाचं काय,
काहीच नाही,
हम्म, रस्त्याचं काय नाही, पण पाणी नाही आम्हाला.
आम्हाला तर पाण्याची सोय नाही आता
पाणी नाही. पाणी पाहिजे,
हो पियाला, हो पियाला पाणी नाही म्हणून काय करावं.
खूप परिस्थिती. आता काय जारण ते आणतो मग.
हो
जारचं पाणी पितायत.
हो.
तर आता आपण बीडमध्ये आलेलो आहेत. आज जर बघितलं तर सगळ्या पार्टीचे नेते हे अ, प्रचार करतायत आणि प्रचार करत असताना सगळेजण आपला आपला विकास काम सांगतायत. जे कधी पदावर नाहीत ते म्हणतात आम्ही अजून विकास करू, असं करू, तसं करू.
हो
ज्यां जे सध्या पदावर आहेत ते लोक सांगतात की आम्ही अमुक केलं, तमुक केलं. परंतु गावखेड्यातल्या सर्वसाधारण ह्या शेतकरी माणसांकडे यांचं दुर्लक्ष आहे.
हो, हाय हाय.
पाण्याचा प्रश्न आज जर बघितला, शेतकऱ्यांचा अं, शेतमालाला कवडीमोल भाज बाजार दिला जातो, त्यामुळे शेतकरी वर्ग नाराज आहे.
हम्म हम्म
आणि दुसरी गोष्ट म्हणजे महत्वाचं, ज- माणसाला जगण्यासाठी काय लागतंय? अन्न आणि पाणी. त्यातलंच पाणी हा महत्वाचा घटक आहे आणि ते पाणी शेतकऱ्याला नाहीये.
हम्म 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 हम्म.
आजी आज या वयात देखील सरपण काढून आणतायत. याचं कुठंतरी सरकारने लक्षात घेतलं पाहिजे. आज एकीकडे गॅसची जाहिरात केली जाते की आम्ही गॅस दिला, गॅसचे दर आज बघितले तर बाराशेवर गॅस गॅसचे दर जाऊन ठेपलेले आहेत.
हम्म. हो, बाराशेच घेते ते बाराशे.
हम्म? बाराशे रुपये घेत आहेत.
हो.
तर एवढे गॅसचे दर वाढलेले आहेत, त्यामुळे आज या वयात देखील
महागाई वाढली.
हो हो.
आजीला सरपण काढावं लागतंय आणि ते सरपण डोक्यावरती उचलून आता घरी घेऊन चालल्यात.
हम्म.
सकाळी सकाळी नऊ दहा वाजता झाडाखाली सावलीला बसलेल्या होत्या,
पाणी प्यायला आलत्या थकल्या.
हम्म.
पाणी पाणी प्यायसाठी थांबल्या होत्या.
<laughs> हम्म हम्म.
हा, मी पाणी घेऊन आलते.
पाणी घेऊन आले.
सुनबाई आहेत आमच्या त्या.
अच्छा, पाणी पाज पाणी आणलं होतं आजीला आणि त्या पाणी प्यायला थांबल्या होत्या. मी पण लोकसभा निवडणुकीचा कौल घेण्यासाठी गावखेड्यात जातोय. जात असताना आजी भेटल्या, म्हणलं चला आजीसोबत गप्पा मारूयात.
होय.
तर आजीच्या गप्पा तुम्हाला कशा वाटल्या कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ सगळ्यांनी जास्तीत जास्त शेअर करा. परंतु ज्या सरकारी योजना आहेत,
जास्त आम्हाला पाण्याची अडचण आहे, पाण्याची सोय करा.
हो.
पाण्याची सोय करा.
कोणी निवडून येत आहे, निवडून येऊस तर कोणी बोलत राहतं, पण ते जे बोलतात
हम्म, हम्म.
हो.
ते पूर्ण करतच नाहीत.
हो.
टिकणारं पाणी पाहिजे.
हा, पाण्याची पण लाईटीची, आता लाईट तरी राहू लागली, नाही तर लाईट पण नव्हती आमची.
हो.
लाईट पण नव्हती इथून मागं, लाईट बी नव्हती.
हो, लाईट आहे नव्हती आम्हाला लाईट. हम्म.
लाईट पण नव्हती आता दोन दिवस, आता ह्या ह्याच्यात
हे तर आता लाईन दे समजा या दोन महिन्यात आहे.
आता लाईट आहे.
झाली सुरू.
पाण्याचा प्रश्न आहे आता.
हम्म हम्म.
मग पाणी गावातले लोक कुठून आणतात आजी?
आता आम्ही आपल्या आपल्या रानात
गावातलं सरकारी हिर आहे त्यांना आप आम्ही रानात राहतो ना. हो, इथं रानात राहतो आम्ही.
हा हा, अच्छा, वस्तीवर पाणी नाहीये.
हो, वस्ती हो.
हा,
वस्ती पाणी नाही.
बरं मंडळी, ज्या वेळेस सरकार हे तळागाळातल्या लोकांपर्यंत अं, पोहोचेल त्यावेळेस खरा विकास झाला म्हणता येईल. अजूनही गावखेड्यातल्या वाड्या वस्तीवरती सोय सुविधा दिल्या जात नाहीयेत, याची खूप मोठी खंत आहे. तर अं, आता सध्या लोकसभा निवडणूक जवळ आलेली, बीडचा खासदार कोण या विषयावर आपण चर्चा करण्यासाठी जातोय.
पाणी
परंतु जात असताना असे मुद्दे पण कव्हर करावेत यासाठी आपण थांबलो होतो.
हो.
आणि बघू शकता आजीच्या डोक्यावरची ही अं, मुळी ही बंद झाली पाहिजे कुठेतरी, गॅसचे दर कुठेतरी कमी झाले पाहिजेत, सरपणाची वेळ हे आता कुठेतरी थांबलं पाहिजे.
हम्म. हो ना. हो ना.
आजी थांबायला पाहिजे का नाही आता कुठेतरी एक
हो, खरं आहे.
थांबायला पाहिजे
हो ना, हो ना.
हं?
पण थांबत नाही.
हो ना, थांबाय पाहिजे ना.
कुठेतरी थांबायला पाहिजे.
हो.
तर मंडळी, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.